आता एक मोठी बातमी समोर येते. एकोणीस फेब्रुवारीला जय भारत जय शिवाजीचं आयोजन करा, पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारनं राज्य सरकारला सूचना दिल्यात. छत्रपती शिवजयंतीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील शिवप्रेमींना संबोधित करणार आहे. पस्तीस जिल्ह्यात पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटन भाषणानं कार्यक्रमाला सुरुवात होईल. महाराष्ट्रात पुण्यात मुख्य कार्यक्रम होणार असून केंद्रीय क्रीडा मंत्री उपस्थित राहणार आहेत. पदयात्रा पाच ते आठ किलोमीटर पर्यंत असेल. प्रमुख ठिकाणावरून ही पदयात्रा जाणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे एकोणीस फेब्रुवारीला जय भारत जय शिवाजी या यात्रेचं आयोजन करण्याचं आता सांगितलेलं असल्याचं सध्या समोर येतंय. त्यामुळे एकोणीस फेब्रुवारीला ही पदयात्रा निघणार आहे. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रातील शिवप्रेमींना संबोधित करणार आहे. पस्तीस जिल्ह्यात पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना आहेत. त्यामुळे एकोणीस फेब्रुवारीकडे आता संपूर्ण शिवप्रेमींचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, एकोणीस फेब्रुवारीला पदयात्रेचं आयोजन करा अशा केंद्र सरकारनं राज्य सरकारला सूचना दिल्यात, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर अंकिता, शिवजयंती निमित्त एकोणीस फेब्रुवारीला जय भारत जय शिवाजी पद यात्रेचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे आणि आपण बघितलं याच्या सूचना देखील केंद्र सरकारकडून राज्य सरकारला देण्यात आलेला आहे पदयात्रेच्या. आणि या शिवाजी जयंती दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील शिवप्रेमींना संबोधित करणार आहेत. पस्तीस जिल्ह्यात आपण बघितलं ही पद-, पदयात्रा आयोजित करण्याचं केंद्र सरकारच्या सूचना आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्घाटन भाषणाने या कार्यक्रमाला देखील सुरुवात होणार आहे.
निश्चित
महाराष्ट्रामध्ये पुण्यात.
निश्चित एकाच एकंदरीतच आता एकोणीस तारखेच्या या पदयात्रेकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.